बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
याच्या खाली याच्या खाली काय बघा ना, याच्या खाली बघा.
काय?
हा? कपड्या खाली बघ ना पण.
सगळ्या घरातच दुकान होतं.
घरच पेटलं असतं म्हण, घर नसतं विचारा आम्ही विचारा ह्याला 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 विचारा, घर पेटलं असतं अख्खं घर पेटलं असतं, अख्खं घर.
आमच्या घरचे सगळे बाहेर निघाला, तिकडे जायचं.
हे आपण पाहू शकतो की शेतकऱ्यांचं एम एस सी बीच्या हलगर्जीपणामुळे नुकसान झालेले.
त्याला काहीतरी बांध ना.
हां.
कट कर आता.
सर, आपल्या काय हे झाले तुमच्या रानात?
कट कर, कट कर, कट कर.
त्याला त्या जी तारा लाईनमॅनच्या लाईटच्या तारा जे खाली आल्यात त्याला आपण कमीत कमी तीन चार वर्षापासून त्यांच्याकडे अर्ज केला होता की त्या तारा ओढून घ्या वर म्हणून, तर त्यांनी काय अजून देखील अं, आतापर्यंत तारा व अं, ताण दिलेला नाही त्याला. त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किटने मागा अं, होऊन ह्या गावाचं रान पिटून ही आपला एक हजार दीड हजार कडवा आणि एक पाच चार पोते ज्वारीचं नुकसान झालेलं आहे, ज्वारी ती गळालेली होत्या. आणि ते लाईन लाईट ऑफिसला बी माहिती देऊन त्यांनी त्यांच्या हलगर्जीपणामुळं ते सगळं आमचं नुकसान झालेलं आहे. ते लाईट ऑफिसने आपली भरपाई द्यावी.